देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील डॉक्टर डी एस आहेर इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूलच्या दौलत गुरुकुलात आषाढी एकादशी निमित्ताने वैष्णवांचा मेळावा जमला होता. शालेय परिसरातील तसेच शाळेतील चिमुकल्यांनाही एकादशीचे महत्त्व समजावे या उद्देशाने शाळेपासून ते वसाका परिसरातील श्रीराम मंदिरापर्यंत पांडुरंगाच्या पालखीचे स्वागत करण्यात आले. हातात टाळ, डोक्यावर टोपी आणि टिळा लावून वाजत गाजत मंदिरापर्यंत पालखी मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आणि बालरूपातील विठ्ठल रुक्मिणी यांना हार अर्पण करण्यात आले. सर्व बालगोपाळांनी दिंडी, रिंगण, वारी, भजन यांचा अविस्मरणीय अनुभव घेतला आहे. पावसाच्या रिमझिम सरीच्या या सोहळ्यात नऊवारी साडीतील विद्यार्थिनी डोक्यावर तुळशी घेऊन आणि लहान लहान बालकांनी केलेली वारकऱ्यांची वेशभूषा तसेच फुगडी आणि नृत्य कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. विठ्ठल रुक्मिणी यांच्या वेशभूषेतील श्रद्धा आहेर आणि भावेश काकळीज यांच्यासह संतांच्या भूमिकेतील शाश्वती मेधने, दिशा शिंदे, आर्या पगार, साक्षी पाठक, डिंपल भोये, सोनाक्षी, मनीष निकम, अथर्व देशमुख, ऋषिकेश वैभव पवार या संत विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. विद्यार्थ्यांनी अनेक अभंग, भजन, नृत्य सादर केले. शाळेचे संगीत शिक्षक उदय भामरे यांनी विद्यार्थी व शिक्षकांच्या गीत व नृत्याला अतिशय सुंदर अशी साथ देऊन एकादशीचा सोहळा रंगतदार घडवून आणला. शाळेच्या सहशिक्षिका पंचशिला मोरे यांनी धरीला पंढरीचा चोर हे गीत सादर केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष पाटील यांनी मधुर आवाजात गवळण आणि भजन सादर केले. संत महात्म्यांची भूमी असलेल्या महाराष्ट्राला भक्तिमार्गातून प्रबोधन करण्याचे कार्य वारकरी पंथाने केले आहे, याची सदैव सर्वांनी आठवण ठेवावी असे प्रतिपादन शाळेचे प्राचार्य बी के पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षाली जाधव यांनी केले. असा अलौकिक सोहळा यशस्वी करण्यासाठी सोनल पवार, प्रेरणा शेवाळे, दीपाली बच्छाव, दीपाली वाघ, नजमा मणियार, अश्विनी विभूते, सागर सोनवणे, अमोल सोनवणे यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. शेवटी पांडुरंगाची आरती घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.